नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पिंगळी सर्कल मधील तटूजवळा येथे प्रमोद अशोकराव अंभोरे यांच्या नेतृत्वात वंचित बहुजन आघाडीत अनेक भीमसैनिकांचा जाहीर प्रवेश. कार्यकारणी सदस्य अनंता कनकुटे यांच्या पुढाकारातून पक्षप्रवेश. परभणी, दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी तालुक्यातील पिंगळी सर्कल मधील तटूजवळा येथे वंचित बहुजन आघाडीच्या पक्ष बांधणीसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा अध्यक्ष उत्तर तुकाराम भारती यांच्या मार्गदर्शनाखाली आणि परभणी तालुका अध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव अंभोरे यांच्या नेतृत्वात आयोजित या कार्यक्रमात कार्यकारिणी सद सदस्य अनंता कनकुटे यांच्या पुढाकारातून तटूजवळा गावातील भीमसैनिकांनी वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश करून पक्ष बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला. पक्षप्रवेश करण्यापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना नमस्कार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रवेश इनुस कच्छी, अमोल कनकुटे, बाळासाहेब कनकुटे, आकाश कनकुटे, आदित्य कापसे, सचिन कनकुटे, यशवंत कनकुटे, संभाजी कनकुटे, प्रदीप कनकुटे, निकेश कनकुटे, राहुल कनकुटे, प्रवीण कनकुटे या भीमसैनिकांनी जाहीर पक्षप्रवेश केला. परभणी तालुक्यातील चारही सर्कलमधील संपूर्ण गावातील शाखा बांधणी करण्यासंदर्भात वंचित बहुजन आघाडीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी अध्यक्ष प्रमोद अशोकराव अंभोरे, उपाध्यक्ष शेख कलीम, उपाध्यक्ष भगवान थोरात संपर्क साधण्याचे आवाहन प्रमोद अशोकराव अंभोरे यांनी केले आहे.
आणि आता हे पक्ष असा आहे की बाबा माझ्या स्वखर्चावर आपल्याला सगळं काम करावं लागतं. स्वतःच्या खर्चानं आलो, स्वतःच्या पक्षात काही घेत नाही आपण. बस तेवढंच आपण समाजाला दिलं, समाजाला आपण तेवढं केलं, आपण आपण ते विचार करून आपण पुढे चालणार. अजून काही समस्या? एक अडचण झाली तुमच्या इथे, तुमच्या संमतीशिवाय तर काहीच होणार नाही. तुम्ही म्हणल्या मी माझी तर इच्छा होती बाळासाहेबांची इथे पार्टी ओपन करा, पक्षप्रवेश करा. काल पण काल तिथे बाळासाहेबांनी दखल घेतल्याबद्दल शुभेच्छा दिल्या, खूप चांगलं काम ग्रामीण भागामध्ये आपलं काय वजन आहे ते दाखवा, लोकांना कळायला पाहिजे ना काय आहे ते, ते दाखवून देऊ ना ते लोकांना.
तर तुम्ही इथं तात्पुरत्या इथं याच एरियामध्ये एवढ्याच ह्याच्यात तुम्ही अलाउड नाही.
ते आपल्या पुरतं आपलं समाज मंदिर इथं कोणी आपलं बघू शकत नाही, कोणी सरपंच नाही, कोणी नाही, कोणी करायचं नाही. समाज मंदिर आहे, हक्काचे आहेत आपल्या हक्काचं सगळं इथं हक्काचा पक्ष आहे. अधिकारांना तुम्ही उभा राहिला, अधिकारांना तुम्ही लोकांना भांडू शकता आणि ते लोक ते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.